जे आपल्या समाजासाठी पूरक असतील.
नक्कीच. अ, स्वच्छता अभियान, उज्वला योजना, हर घर पाणी यासारख्या योजनांमुळे महिलांच्या दैनंदिन आयुष्यामध्ये सुलभता आली आहे. रोजचा वेळही त्यांना थोडासा आता मिळायला लागला आहे. हे परिवर्तन किती महत्त्वाचं तुम्हाला वाटतं?
निश्चितच महत्वाचं आहे. हर घर नळ योजनेमुळे अनेक कोसांवरनं जाऊन पाणी आणणं हे जे शारीरिक कष्टाचं काम होतं ते शारीरिक कष्टाचं काम कमी झालंय. परत वेळेची अनिश्चितता, या सगळ्या लोकांना कुठेतरी शेतावर कामाला जाणे जाणे जायचं असेल किंवा अनेक ठिकाणी कुठेतरी जायचं असेल तर पाणी येण्याच्या वेळेला त्यावेळेला घरी राहणं आणि ते पाणी भरण्यासाठी दूर दूर पर्यंत विहिरीवर जा आणि आणि कुठे सार्वजनिक नळ योजना असेल तिथे जाऊन ते पाणी आणा, यासाठी जाणारा एकतर वेळ आणि कष्ट असं दोन्हीही त्यामध्ये वाचलं. उज्वला योजनेमुळे जे काही चुलीवर स्वयंपाक असेल किंवा पूर्वी स्टोव्हवर केरोसिन वापरून स्वयंपाक केला जायचा, हे सगळंच आरोग्याला घातक होतं. धुरामुळे होणारा त्रास असेल किंवा या सगळ्या गोष्टींमुळे लागणारा वेळ असेल आणि होणारे कष्ट असतील, त्या उज्वला योजनेमुळे घराघरामध्ये स्वयंपाकाच्या चुली बंद होऊन गॅसवर स्वयंपाक होऊ लागला, सोयीचं झालं. या सगळ्या गोष्टींमुळे होणारे कष्ट, वाचणारा वेळ त्या एका अर्थाने स्वतःच्या आर्थिक उत्पन्नासाठी, घराच्या प्रगतीसाठी करायला लागलेले आहेत.
नक्कीच. अ, आपण असं म्हणतो.
स्वच्छता अभियान हा.